नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जवळपास संपूर्ण जिल्ह्याने आपल्या जागा या जाहीर केलेल्या आहे आणि काही जिल्ह्यामार्फत आपल्या कॅटेगरीनुसार पण जागा जाहीर केलेल्या आहे. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत होते की बँडची जागा या कुठे आहे. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जागेची माहिती पाहणार आहोत, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे आणि बँड्समन कारागृहाची भरती कुठे कुठे होणार आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. पाच मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि एकतीस मार्च याची अंतिम तारीख असणार आहे. संपूर्ण जिल्ह्याची जागा जी आहे ते पाच मार्चपर्यंत त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध केल्या जाईल. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात किती जागेची भरती येणार आहे. तर बघा, जिल्हा पोलीस शिपाई जागा मुंबई जिल्हा पोलीस सर्वात जास्त जागा दोन हजार पाचशे बहात्तर, मुंबई पोलीस दोन हजार पाचशे बहात्तर, अहमदनगर जिल्हा पंचवीस, नागपूर ग्रामीण पोलीस एकशे चोवीस, नाशिक शहर पोलीस एकशे अठरा, अमरावती शहर पोलीस चौऱ्याहत्तर, वर्धा जिल्हा पोलीस वीस, नांदेड जिल्हा पोलीस एकशे चौतीस, परभणी जिल्हा पोलीस एकशे अकरा, लातूर जिल्हा पोलीस चौवेचाळीस, ठाणे शहर सातशे त्रेपन्न, भंडारा पोलीस साठ, चंद्रपूर पोलीस एकशे सदोतीस, धुळे पोलीस सत्तावन्न, अमरावती ग्रामीण ठेवाचं एकशे अठ्ठ्याण्णव जागा, अकोला पोलीस एकशे पंच्याण्णव, नंदुरबार पोलीस एकशे एक्कावन्न, गोंदिया पोलीस एकशे दहा, भंडारा पोलीस साठ, धाराशिव पोलीस नव्याण्णव, सोलापूर शहर बत्तीस, सातारा पोलीस एकशे शहाण्णव, सोलापूर शहर पोलीस बत्तीस, बीड जिल्हा पोलीस एकशे पासष्ट, गडचिरोली जिल्हा पोलीस सातशे बेचाळीस, जळगाव जिल्हा पोलीस एकशे सदोतीस, सोलापूर ग्रामीण पोलीस पंच्याऐंशी, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस एकशे अठरा, जालना जिल्हा पोलीस एकशे पाच, पालघर जिल्हा पोलीस एकोणसाठ, ठाणे ग्रामीण पोलीस एक्क्याऐंशी, सोलापूर ग्रामीण पोलीस पंच्याऐंशी, पिंपरी चिंचवड पोलीस दोनशे बासष्ट. तर मित्रांनो, या ठिकाणी काही जिल्हे राहिलेले आहे, जसे की बुलढाणा, वाशिम यासारखे जिल्हे या ठिकाणी राहिलेले आहे. याची पण जागा आज उद्या हे संपूर्ण जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, त्याबाबतची माहिती आली की त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. नंतर चालक पोलीसची जागा बघा, मुंबई चालक पोलीस नऊशे सतरा, पुणे लोहमार्ग चालक अठरा, सातारा चालक पोलीस एकोणचाळीस, सोलापूर चालक पोलीस सोळा, मुंबई लोहमार्ग चालक चार, बीड चालक पोलीस चार, लातूर चालक पोलीस वीस, परभणी चालक पोलीस तीस, सोलापूर चालक पोलीस सोळा, गडचिरोली चालक पोलीस दहा, सांगली चालक पोलीस तेरा, अहमदनगर चालक पोलीस एकोणचाळीस, सोलापूर ग्रामीण चालक पोलीस नऊ, ठाणे ग्रामीण चालक अडोतीस, रायगड चालक पोलीस तेरा, सोलापूर ग्रामीण चालक नऊ. तर मित्रांनो, यामध्ये पण आणखी काही जिल्हे राहिलेले आहे, त्याच्या पण जागा मित्रांनो एक दोन दिवसात या जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, सध्या फक्त या जिल्ह्याच्या जागा चालकच्या जाहीर केलेल्या आहे, लवकरच बाकी जिल्ह्याच्या पण जागा जाहीर केल्या जाईल. तर नंतर एस आर पीच्या जागा आपण कालच पाहिलेल्या आहे. ठीक आहे, एस आर पी पोलीसच्या याने कोणत्या कास्टमध्ये किती जागा हे संपूर्ण जाहीर केलं आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. ठीक आहे, गट क्रमांक धुळे एकशे त्र्याहत्तर, पुणे तीनशे पंधरा, मुंबई आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. त्यामध्ये तुम्ही कॅटेगरीनुसार एस आर पी एफच्या जागा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. टोटल चार हजार एकशे चोवीस जागेची भरती होणार आहे एस आर पी एफमध्ये. त्यानंतर लोहमार्ग पोलीसची पण जागा, पुणे लोहमार्ग पोलीस पन्नास जागा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग ऐंशी, नागपूर लोहमार्ग चार, मुंबई लोहमार्ग एक्कावन्न. नंतर कारागृह पोलीस छत्रपती संभाजीनगर तीनशे पंधरा, नवी मुंबई कारागृह नऊशे सतरा, पुणे कारागृह पाचशे तेरा. बघा मित्रांनो, बँड्समॅन जागा कुठे कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर आठ जागा, सातारा बारा जागा, नांदेड सहा जागा, चंद्रपूर नऊ जागा, ठाणे ग्रामीण आठ जागा, अहमदनगर तीन जागा, मुंबई जिल्हा पोलीस चोवीस जागा. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काही जिल्ह्यात जागा अजून जाहीर व्हायच्या आहेत. पाच मार्चपर्यंत संपूर्ण जागा या जाहीर केल्या जाईल. कोणत्या कास्टसाठी किती जागा हे पण जाहीर केल्या जाणार आहे. पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
तर मित्रांनो, जवळपास सर्व जिल्ह्यांनी आपल्या जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. यापैकी पाच सहा जिल्हे राहिलेले असेल की त्यांनी आपल्या जागा जाहीर करायच्या आहेत. तर पाच मार्चपर्यंत संपूर्ण जागा जाहीर केल्या जाणार. पोलीस भरतीबाबतची अपडेट जी आहे ती तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे. व्हिडिओ महत्त्वाचा लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.